सांगली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मूग, उडीद, भुईमुग शेंगा, सोयाबीन, कडधान्य या सर्व पिकांचे उत्पन्न काही आलेले नाही. त्यामुळे पेरणी व मशागत सर्वच वाया गेलेले आहे. जे काही उत्पन्न निघालेले आहे ते व्यापारी घेत नाहीत, कारण ते भिजलेला माल आहे म्हणून कवडीमोल किमतीने व्यापारी घेत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जगणार तरी कसा, असा सवाल सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुभाष खोत यांनी शासनाला विचारलेला आहे. शासन फक्त म्हणते शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफी का करत नाही? कर्जमाफी करणार नसाल तर यावर्षी जे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या जिरायत शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी राहावे, अन्यथा संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा व नुसत्या घोषणाने शेतकऱ्यांचे कुटुंब या संकटातून वाचणार नाही. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जिरायत शेतीचे संपूर्ण पंचनामा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी खोत यांनी केली.